ना, आजची पत्रकार परिषद आम्ही यासाठीच घेतलेली आहे की या राज्यातला धनगर समाज बांधव आमचा आता एकत्र झालेला आहे. कालचं जे आंदोलन आहे या आंदोलन आमचं पेट घेतलेलं आहे आणि यापेक्षा दहा पटीने आता मुंबईच्या दिशेने आमची जाण्याची तयारी आहे. पण या महाराष्ट्रातलं जे आता स- सरकार आहे भाजपचं किंवा केंद्रात भाजपचं सरकार आहे, यांनी जाणीवपूर्वक फसवणूक केल्यामुळं आमचा एकच आता नारा आहे, खंडोबाची शपथ घेऊन आम्ही सर्वांनी सांगितलेले आहे की जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही भाजपला मतदान करणार नाही.
पुढचं आंदोलन कधी घेणार, कसं?
पुढचं आंदोलन आमचं जिल्हा परिषद पंचायत समिती झाल्याच्या नंतर आम्ही राज्यव्यापी बैठक घेणार आहोत. सर्व धनगर समाजाचे नेते, कार्यकर्ते, उपोषणकर्ते सर्व एकत्र येऊन पुढची मुंबईची आम्ही तारीख ठरवणार आहोत.
कसं असेल आणि?
नाही, आंदोलन हे आमचं अं, त्या ठिकाणी मुंबईला आझाद मैदानाला उपोषण असेल किंवा रास्ता रोको असेल ते अं, बैठक झाल्याच्या नंतर आम्ही ते ठरवणार आहोत.
तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय?
नाही, मागणी जर आमची पूर्ण नाही झाली तर शंभर टक्के आम्ही आंदोलनाचा हत्यार उपसतोयच, आम्ही आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत आमचं एस टीचं सर्टिफिकेट आमच्या हातात भेटणार नाही तोपर्यंत मग या सरकारनं गोळ्या जरी घातल्या, आम्हाला फाशी दिली तरी आम्ही मुंबईहून उठणार नाही.
न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई आमची कंटिन्यू चालू राहणार.
दोन्ही दोन्ही आमच्या लढाई सुरू आहेत आणि जोपर्यंत आमच्या हक्काचं भेटणार नाही तोपर्यंत आझाद मैदानावरून आम्ही उठणार नाही. जसं काल या सरकारने आम्हाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणून अं, पोलीस स्टेशन म्हणजे पोलिसांना पुढं करून आम्हाला पकडलंय, धरपकड केली, उठवलंय, तसं आत्ता होणार नाही.
उमेश भाऊ, तुम्ही काय बोलणार?
आज या ठिकाणी भाजप जो आलेलं आहे सत्तेवरती, धनगर समाजाला एस टीचं आरक्षण देतो या आश्वासनावरती भाजपला या ठिकाणी समाजाने सत्ता दिलेली आहे. आणि सत्तेत जसे आले, जसा रंग बदलू सरडा असतो तशा पद्धतीने भाजपने त्यांचा रंग बदलायला सुरुवात केली. आणि आज या ठिकाणी आज बघतोय आपण अकरा वर्ष झाले तरी पण एस टी आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो सुटलेला नाही आहे. नुसतं इलेक्शन आले की गाजरं द्यायची, ही गाजर भा भा गाजर भारतीय जनता पार्टी असं मी म्हणतो. आणि आज त्यांनी दिलेल्या आश्वासनाची आठवण करून द्यायसाठी आणि आमच्या हक्काचं आरक्षण घेण्यासाठी आम्ही ह्या आंदोलनाची आखणी केलेली आहे.
तुमचे समाजचे बरेचसे नेते जे नेते जे आहेत वेगवेगळ्या पार्टीमध्ये आहेत, तर पार्टी पॉलिटिक्स तुम्ही पण इलेक्शन लढवलं आहे, पार्टी पॉलिटिक्स सोडून एका अ, मंचावर येण्याची त्यांची तयारी असेल का?
तुम्ही मशीन काय मशीन मतदान करता मग?
ऐका ना, नेत्यांचं काय घेऊन बसले तुम्ही? समाज जे जो आहे तो समाज नेता बनवत असतो. जर समाज जर आंदोलनाच्या बाजूने असेल तर नेता काय करणार आहे? नेता कधी तयार होतो? ज्यावेळेस त्याच्या मागं लोकं असतील त्यावेळेस. ती लोकच जर आंदोलनात सामील झाल्यावर नेत्याचा काय विषय? आमचा जो आंदोलन आहे ते लोकाभिमुख आहे, कुठल्या नेत्यावरती डिपेंड नाही आहे.
सत्ताधारी पक्षातील जे नेते आहेत तर ते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
त्यां
समाज आल्याच्या नंतर शंभर टक्के जे येणार आहे, कारण अं, जो समाज नेता घडवू शकतो तो समाज नेत्याला खाली सुद्धा आणू शकतो. त्यामुळे हे जे आंदोलन आहे हे पूर्णपणे समाज उभा करते.
कोण कोण होणार आहे?
नाही, सर्वच येणार समाजामध्ये. आता सर्व धनगर समाज, अडीच कोटी धनगर समाज बांधव आहे आमचा, त्यामुळे सर्व समाज बांधव त्या ठिकाणी येणार आहे.
नेत्यांची भूमिका.
समाजाला काय संदेश देणार तुम्ही आंदोलन संदर्भात?
समाजाला आमचा हा संदेश आहे की आतापर्यंत आपले पूर्णपणे आंदोलन जे आहे एका व्यक्तीच्या पाठीमागे गेलेले आहेत. एका व्यक्तीने आंदोलन करायचं, दुसऱ्या व्यक्तीने बघायचं असं झालेलं आहे. त्यामुळे समाजाला आमचा एकच संदेश आहे की इथून पुढचं आंदोलन हे आपल्याला ताकदीने उभं राहायचं आहे, कुठल्याच्या नेत्याच्या भरोश्यावर नाही.